महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या महासंघ यांच्या मान्यतेने व कैलासवासी पैलवान व्यंकप्पा बुरुड चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं दख्खन काला पहाड अर्थात महान मल्ल कैलासवासी पैलवान व्यंकप्पा बुरुड राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीसचं आयोजन नुकतंच करण्यात आलं. त्यामध्ये तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सांगली मुक्कामी हा पुरस्कार प्रदान सोहळा मोठ्या थाटामाटात आयोजित करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभरातून या पुरस्कारासाठी अर्ज मागवण्यात आले. आलेल्या एकशे सहा अर्जांपैकी व्यंकप्पा बुरुड यांचे नातू माननीय विशाल बुरुड सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पाच जणांच्या समितीच्या वतीनं आदर्श वस्ताद या पुरस्कारासाठी आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक गुरुवर्य वस्ताद माननीय भरत नायकल सर यांची निवड करण्यात आली. आपल्या उभ्या आयुष्यामध्ये फक्त कुस्ती हाच श्वास आणि कुस्ती हाच ध्यास हाच भाव मनी बाळगून आजपर्यंत कुस्ती क्षेत्रात केलेल्या उत्तम कार्याची पोहोचपावती म्हणूनच हा पुरस्कार आदरणीय भरत नायकल सर यांना मिळाला. दैवज्ञ भवन सांगली या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. एकोणावीसशे एकाहत्तर सालचे हिंद केसरी माननीय पैलवान दीनानाथ अण्णा सिंह, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष व सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष माननीय नामदेवरावजी मोहिते अर्थात बापू, ज्येष्ठ कुस्ती निवेदक माननीय शंकर अण्णा पुजारी, मल्लसम्राट रावसाहेब मगर, राष्ट्रपती पदकप्राप्त इतिहासकार लेखक भाल ठाणगे सर, कुस्ती मल्लविद्या संस्थापक गणेश मानगुडे, ऑल इंडिया चॅम्पियन माननीय विजय नागरे वस्ताद, महाराष्ट्र चॅम्पियन बाजीराव काका सनगर, माननीय राजेंद्र फरतरे, लोणी देवकर इंदापूरचे सरपंच माननीय अमोल शेठ थोरवे या मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार माननीय भरत नायकल सर यांना मोठ्या सन्मानात बहाल करण्यात आला आहे. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाल्याबद्दल गुरुवर्य वस्ताद भरत नायकल सर यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी नायकल सरांचं अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.